नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, सोयाबीन भाववाढीच्या प्रतीक्षेत अनेक शेतकऱ्यांनी आपल्याजवळ जे काय साठवलेलं सोयाबीन आहे ते अखेर विकून टाकलेलं आहे. मात्र आता खरीपातील पीक हाती येण्याच्या अगोदर अनेक बाजार समितीमध्ये सोयाबीनचे भाव वाढलेले आहेत. मग यामध्ये लातूर बाजार समिती असेल, जालना असेल, निलंगा असेल, मलकापूर असेल, मेहकर असेल, बीड असेल यासारख्या बाजार समित्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. आणि याच गोष्टींमुळं शेतकऱ्यांना तोटा तर व्यापाऱ्यांना फायदा होतानाच त्या ठिकाणी दिसत आहे. हमी भावापेक्षा कमी असला तरी सोयाबीनला वर्षभरातील उच्चांकी जो भाव आहे तो 48 रुपये सध्याच्या बाजार समित्यांमध्ये मिळतानाचं चित्र दिसत आहे. त्यामुळे दरवाढीचा लाभ हा त्याच शेतकऱ्यांना सध्या होत आहे ज्यांच्याकडे सोयाबीन अजूनही शिल्लक आहे. यंदाचा जो सोयाबीनचा हंगाम आहे तो सप्टेंबर अखेरीस त्या ठिकाणी सुरू होणार असल्याची माहिती शेतकऱ्यांच्या माध्यमातून मिळते. नेमके याचवेळी सोयाबीनला काय दर असू शकतात, सोयाबीन हमीभावाचा टप्पा यावर्षी तरी पार करणार का, याविषयी सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, मागच्या हंगामामध्ये जर का आपण पाहिलं तर सोयाबीनला 4892 रुपये एवढा हमीभाव त्या ठिकाणी देण्यात आला होता. मात्र सोयाबीनचे जे काय बाजारभाव आहेत ते या हंगामामध्ये जवळपास 4800 रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि सोयाबीनला या हंगामात जवळपास 5328 रुपये एवढा हमीभाव त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात आलेला आहे. मात्र या हंगामात सोयाबीनचा तुटवडा असल्यामुळं या हंगामात त्या ठिकाणी सोयाबीनचा भाव हा 5000 रुपये पार करू शकेल का, अशी ही चर्चा शेतकऱ्यांमध्ये होताना त्या ठिकाणी दिसत आहे. सध्या जर का आपण बाजारभावाची परिस्थिती जर पाहिली तर राज्यातील महत्त्वाच्या ज्या सोयाबीनमधील महत्त्वाच्या बाजार समिती आहे, मग त्यामध्ये जालना बाजार समिती असेल, लातूर असेल, मेहकर असेल, चिखली असेल, बाभुळगाव असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला जवळपास 4700 ते 4800 रुपयाचा दर मिळताना त्या ठिकाणी आता दिसत आहे. बघा, वर्षभर सोयाबीनच्या बाजारामध्ये त्या ठिकाणी मंदी होते. या मंदीची अनेक कारणं त्या ठिकाणी सांगता येतील, कारण निर्यात ही त्या ठिकाणी होत नव्हती. भारतामध्ये सुद्धा प्रमाणापेक्षा जास्त सोयाबीनचं उत्पादन झालं होतं. शिवाय अमेरिकासारखा देश आहे, ब्राझीलसारखा देश आहे, या देशांमध्ये सुद्धा रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न त्या ठिकाणी झालं होतं आणि म्हणूनच सोयाबीनचे दर हे त्या ठिकाणी दबावामध्ये. आता शेतकऱ्यांचा जो काय उत्पादन खर्च आहे सोयाबीनचा तोही त्या ठिकाणी वाढलेला आहे. वाढती जी काय मजुरी आहे, वाढती यंत्रसामग्रीला देण्याचे, ट्रॅक्टरला वगैरे देण्याचे पैसे आहे, वाढते डिझेलचे भाव आहेत, खतं आहेत, औषधं आहेत, या सगळ्यांचेच भाव त्या ठिकाणी वाढलेत. पण त्या तुलनेमध्ये सोयाबीनचे दर हे अजून त्या ठिकाणी वाढले नाहीत. हे जर दर जर अजूनही वाढले जर नाही तर शेतकरी हा मोठ्या अडचणीत येण्याची पुढील हंगामात त्या ठिकाणी शक्यता आहे. त्यामुळे सोयाबीनचा जर का दर, उत्पादन खर्च जर वाढला जर असेल तर सोयाबीनचा दर हा त्या ठिकाणी नक्कीच वाढला पाहिजे. बघा शेतकरी मित्रांनो, एका सर्वेच्या अंदाजानुसार जवळपास येत्या ह्या आठवड्याभरामध्ये किंवा येत्या 8 दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये जवळपास 436 रुपयांची वाढ त्या ठिकाणी आता झालेली आहे.
म्हणजे आपण जर का पाहिलं तर मागच्या किंवा त्याच्यापेक्षा मागच्या महिन्यामध्ये जवळपास सोयाबीनचे दर हे 4300 ते 4400 रुपयाच्या आसपास होते. मात्र आज जर पाहिलं सोयाबीनचे दर हे जवळजवळ 4900 रुपयांच्या आसपास गेल्याची माहिती त्या ठिकाणी आपल्याकडे आहे. बघा, आता आडत्यांचे जे काय माध्यमातून आहे, जे आडते बाजार समितीमध्ये असतात, आता त्यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं आहे की सोयाबीनची जी काय आवक आहे तीही त्या ठिकाणी आता कमी येत आहे. आपण दररोजचे बाजारभाव जर पाहिले त्याच्यामध्ये आपण जर आवक जर पाहिली तर दररोजची जी काय आवक आहे ती सुद्धा त्या ठिकाणी कमी होताना दिसत आहे. एक दोन जर बाजार समिती जर सोडल्या, म्हणजे लातूर जर सोडली किंवा निलंगा जर सोडली, तर अशा महत्त्वाच्या बाजार समिती जर सोडल्या तर प्रत्येक बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 100 ते 150, जास्तीत जास्त 200 ते 250 क्विंटलपर्यंत त्या ठिकाणी सध्याची सोयाबीनची आवक त्या ठिकाणी होताना दिसत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभाव वाढीबाबत एक दिलासादायक माहिती त्या ठिकाणी आता समोर आली ती म्हणजे सोयाबीन तेलाचे भाव हे त्या ठिकाणी वाढलेले आहे. जवळपास 1 लिटर सोयाबीनचं तेल जरी आता आपण घ्यायला जरी गेलो तर जवळपास 130 ते 140 रुपये प्रति किलो हे तेल त्या ठिकाणी आता विकलं जात आहे. पहा, जर तेलाला जर भाव वाढत आहे तर सोयाबीनला हे भाव हे त्या ठिकाणी नक्कीच वाढायला पाहिजे, कारण सोयाबीनपासून आपण जर का पाहिलं तर 18% सोयाबीनमध्ये तेल असतं आणि त्या ठिकाणी उरलेली 82% ही सोयाबीन असते. परंतु सोयाबीनचे दर हे त्या ठिकाणी सोयाबीनवरून त्या ठिकाणी ठरवले जातात. मग यामध्ये ब्राझीलसारखा देश असेल, अमेरिकेसारखा देश असेल तर या देशांमध्ये सोयाबीनला जैव इंधनामध्ये किंवा बायोडिझेलमध्ये सुद्धा त्या ठिकाणी या वर्षीपासून वापरण्याचं सुरू केलं आहे. त्यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये या वर्षीपासून नक्कीच वाढ त्या ठिकाणी होणार आहे. आता अजून जर पाहायचं जर झालं तर सोयाबीनचं जे काही पेरणी क्षेत्र आहे ते पेरणी क्षेत्र त्या ठिकाणी जवळपास राज्यामध्ये आणि देशामध्ये जवळपास 5% त्या ठिकाणी घटलेलं आहे. आणि जर का पेरणी क्षेत्र जर घटलं तर उत्पादन हे त्या ठिकाणी नक्कीच घटणार आहे. आणि जर सोयाबीनच्या उत्पादनामध्ये जर तुटवडा जर निर्माण झाला म्हणून तर मागणी आणि पुरवठा यामधील गणित जर का बिघडलं तर सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी नक्की वाढायला मदत होणार आहे. त्यामुळे अजूनही ज्या शेतकऱ्यांकडे सोयाबीन जर असेल त्यांनी रोजचे बाजारभाव त्या ठिकाणी पाहिले पाहिजे आणि बाजारभाव पाहून त्या ठिकाणी सोयाबीनची विक्री त्या ठिकाणी केली पाहिजे. बघा शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर त्या ठिकाणी शेअर करा. तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब जर नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.